सह्याद्री साखर कारखान्यामध्ये झालेल्या स्फोटाची ही दृश्य आहेत. टेस्टिंग करत असताना ही दुर्घटना घडली आहे असं म्हटलं जात आहे. पुढचा तपशील समोर येतोय तो सह्याद्री साखर कारखान्याच्या संदर्भातला. सह्याद्री साखर कारखान्यामध्ये मोठा स्फोट झालाय. या स्फोटामुळे तिथे धुराचे लोट उठल्याचं दिसतंय. चित्रामध्ये आपण कराड इथल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या चिमणीच्या आसपास धुराचे जोरदार लोट उठल्याचं पाहतो आहोत. हे धुराचे लोट, तिथे लागलेली आग किती गंभीर असू शकते याचा प्राथमिक अंदाज बांधायला पुरेसे आहेत. तीन कर्मचारी या प्रकरणामध्ये भाजल्याची माहिती समोर येते आहे. कराड तालुक्यातल्या यशवंत नगर इथं सह्याद्री साखर कारखाना आहे. या साखर कारखान्यात झालेल्या स्फोटाचा तपशील समोर आलाय. सुहास पाटील आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. सुहास पाटील, कारखान्यात झालेल्या स्फोटाचा कामकाजावर कसा परिणाम होईल, जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांवर कुठे उपचार सुरू आहेत?
सर, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विस्तीर्णीकरणाचे काम सुरू होते व ते काम पूर्ण झाले आहे. आज बॉयलरच्या टेस्टिंगची चाचणी घेण्यात आली. चाचणी घेताना बॉयलरच्या टेस्टिंगचा स्फोट झाला व त्या ठिकाणी जवळ असणारे तीन परप्रांतीय कर्मचारी स्फोटामध्ये भाजले आहेत. त्यांच्यावरती कराडच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बॉयलर कारखान्याच्या विस्तारीकरण करत असताना विविध विविध विभागांची चाचणी चाचणी घेतली जात आहे. आज बॉयलरची चाचणी घेत असताना त्यामध्ये स्फोट झाला. त्यामुळे कारखाना सुरूच असताना हा स्फोट झाल्यामुळे कारखाना परिसरात पाच किलोमीटर मध्ये भीतीचे स्फोटाचा मोठ्या प्रमाणात आवाज आला, त्यामुळे भीतीचे वातावरण पसरले होते.
ठीक आहे, ठीक आहे,
सर.
धन्यवाद सुहास. अधिक तपशिलासाठी आपण परत भेटू.